राज्यातील स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबांना स्वातंत्र्य सैनिक कुटुंब म्हणून घोषित करणे यासह विविध मागण्या पूर्ण करण्याची विनंती करत कर्नाटक राज्य स्वातंत्र्य सैनिक आणि उत्तराधिकारी संघाने शुक्रवारी सुवर्ण गार्डन येथे आंदोलन केले. राज्यात राहणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसांना पुरुष व महिला दोघांनाही दरमहा मिळणारे मानधन वाढवून वीस हजार रुपये करावे, अशी त्यांनी मागणी केली.
आज आपण कर्नाटक राज्याचे स्वातंत्र्य सैनिक व उदा उत्तराधिकारी आणि बे हावेरी आणि बेळगाव जिल्ह्याचे सगळे स्वातंत्र्य युद्धाचे उत्तराधिकारी आम्ही सर्व आज येऊन सरकारकडे मागणी करतो की आमच्या सरकारी त्यांच्या स्वातंत्र्य सैनिकच्या मुलांना यांना घरच्या पायांना कामामध्ये नोकरीमध्ये नोकरी नाही आहे आणि त्यांना फार हालत त्यांची झालेली आहे. हालत झाल्यानंतर त्यांना वय आपल्या जीवन याचा साथीचा काही हे गव्हर्नमेंट सरकार बघत नाही. तरी सरकारने आमची मागणी आहे की आम्हाला पाच पर्सेंट त्याच्या सवलत मिळावी नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये आणि आपल्या रोजगारमध्ये. काही गौर गव्हर्नमेंटच्या आपल्या घरामध्ये ग- पंचायतीमध्ये सुद्धा पाच टक्के पर्सेंट त्यांना हे टॅक्स कमी व्हावं, एवढंच आमच्या स्वातंत्र्य सैनिकांची मागणी आहे. माझे नाव यल्लाप्पा सीताप्पा कलकामकर, ग्रामपंचायत सुळगा.
परिवार.
आणि.
यावेळी परमन्ना हरकंगी, राजेंद्र कलघटगी, बसवराज हट्टीगार, पी एस प्रकाश यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.